नमस्कार मित्रांनो, केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या दोन हजार चोवीस आणि चो पंचवीसच्या पीक विम्याचे अखेर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे आणि याच्या संदर्भातील प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून फळपीक विमा योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांची माहिती उपलब्ध करण्याकरता हवामानाचा डेटा उपलब्ध करून दिला जात नव्हता. याच्या संदर्भातील काही वादविवाद सुरू होते. शेवटी याच्यावरती तोडगा निघाला आहे आणि हा तोडगा निघाल्यानंतर आता दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या कमी तापमान आणि जास्त तापमान या ट्रिगरच्या अंतर्गत पात्र झालेल्या शेतकऱ्यांचा विमा हा त्यांच्या खात्यामध्ये वितरित करायला कंपनीच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि तशा प्रकारच्या वितरणाच्या प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर जळगाव जिल्ह्यातून साधारणपणे बहात्तर हजार पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून केळीचा फळ पीक विमा काढण्यात आलेला होता. याच्यामध्ये जास्त क्षेत्रावरती फळ बाग असलेले किंवा फळबागांची नोंदणी नसलेले किंवा इतर काही कारणास्तव साधारणपणे सहा ते सात हजार शेतकऱ्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले होते आणि आता उर्वरित असलेल्या या शेतकऱ्यांना आता फळ पीक विमा मिळण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, फक्त जळगावच नाही तर इतर भागामध्ये सुद्धा आंबिया बहरचा असलेला फळ पीक विमा वाटप होण्यासाठी आता सुरुवात केली जाणार आहे. जळगाव जिल्ह्यातील साधारणपणे चारशे ऐंशी कोटीच्या आसपासची रक्कम ही या केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट केली जाणार आहे. याच्यामध्ये कमीत कमी बा बत्तीस हजार ते जास्तीत जास्त बावन्न हजार रुपये प्रति हेक्टर या प्रमाणामध्ये हा फळ पीक विमा वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर आंब्या बहार फळ पीक विमा योजनेच्या नियम नियमावलीनुसार पंधरा सप्टेंबर पासून या फळ पीक विम्याचे पात्र असलेले शेतकऱ्यांचे क्लेम मंजूर होऊन त्याचं वितरण होणं अपेक्षित असतं. परंतु याच्यामध्ये सुरू असलेले काही वादंग, उपलब्ध होत नसलेल्या डाटा या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती विलंब झाला आणि अखेर विलंब का होईना पण फळ पीक विमा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपण पाहिलं होतं की वेळोवेळी रक्षा खडसे असतील किंवा गिरीश महाजन असतील यांच्यासाठी उन्मेष पाटील असतील. आता आपण पाहिलं होतं की रिसेंटली यांच्या संदर्भातील एक आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता. गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरावा केला जात होता आणि अशा सर्व नेत्यांच्या एकत्रितपणे पाठपुराव्यामुळे अखेर जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फळ पीक विमा मिळण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते. जर माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.